मित्रांनो नमस्कार. कुक्कुटपालन हा व्यवसाय करत असताना मला बरेच अनुभव आले होते आणि ह्या अनुभवापैकी सगळ्यात जो मला वाईट अनुभव आला होता ना, तर तोच आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ज्यावेळी मी या व्यवसायाला सुरुवात केली होती तर सुरुवातीच्या काळामध्ये माझं खूप छान चाललं होतं. अचानक एके रात्री काय झालं की माझ्या फार्मवरती ज्या कोंबड्या होत्या तर त्यातल्या काही कोंबड्या अचानक आजारी पडल्या आणि बघता बघता त्यातल्या बऱ्याच कोंबड्या आजारानं त्या मेल्या सुद्धा. आता या घटनेनंतर मला मोठं असं नुकसान झालंच, पण आलेल्या वाईट अनुभवामुळे मी एक ठरवलं होतं की इथून पुढं माझ्या फार्मवरील कोंबडी काय पण एक सुद्धा पिल्लू आजारी पडू नाही द्यायचं. मग मी त्यासाठी काय केलं की डॉक्टरांना भेटलो आणि जे ह्या क्षेत्रामध्ये अनुभवी लोक आहेत तर त्यांना भेटलो आणि माझ्या फार्मवरती काही प्रयोग केले आणि ते प्रयोग यशस्वी सुद्धा झालेत. आणि आज मी अभिमान सांगू शकतो की माझा जो फार्म आहे तर तो रोगमुक्त आहे. माझा फार्म रोगमुक्त करण्यासाठी मी माझ्या फार्मवरती दोन मंत्र वापरले आणि तेच मंत्र मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझा पहिला मंत्र आहे, एडिटर काय आहे असो, पण आपला पहिला मंत्र आहे फार्मची स्वच्छता आणि बायोसिक्युरिटी. आपला फार्म जर आपल्याला रोगमुक्त ठेवायचा असेल तर आपल्याला आपल्या फार्मची स्वच्छता केलीच पाहिजे. मी माझ्या फार्मवरती दर 15 दिवसानंतर स्वच्छता करायला लागलो. माझ्या फार्मवरती असणारे शीट असेल, घाण असेल किंवा इतर कचरा असेल तर तो मी त्वरित बाजूला नेऊन टाकायला लागलो. फार्मची स्वच्छता झाल्यानंतर मी त्यावरती जंतुनाशक म्हणतो तर ते त्याची फवारणी करायला लागलो, जेणेकरून कोणताही जंतू शिल्लक नाही राहिला पाहिजे. या सगळ्या गोष्टीमध्ये मला एक समजलं होतं की आपल्या फार्मवरती कारणाशिवाय कुणालाही एंट्री द्यायची नाही, मग भलेही तो कोणी असो. याचं कारण म्हणजे आपल्याला माहित नसतं की आपल्या फार्मवरती येणारा व्यक्ती कुठून आलाय. कदाचित त्याच्या शरीरावरून आपल्या फार्मवरती जंतू येण्याची शक्यता असते आणि एकदा का आपल्या फार्मवरती जंतू आले तर आपल्या फार्मवरती पक्षी आजारी पडणार आणि आपल्याला नुकसान होणारच. हे सर्व करून सुद्धा जर माझ्या फार्मवरती एखादी कोंबडी मला आजारी पडल्यासारखी वाटली असेल किंवा जी लक्षण तशी असेल तर मी त्वरित तिला बाजूला काढतो. जर एखादी पक्षी मृत झाली असेल किंवा मेली असेल तर तिला सुद्धा माझ्या फार्मपासून लांब नेऊन तिथं पुरून टाकतो, जेणेकरून कोणत्याही मार्गाने माझ्या फार्मवरती आजाराचा फैलाव होणार नाही. यानंतर माझा दुसरा मंत्र आहे तो म्हणजे लसीकरण. मी माझ्या फार्मवरती योग्य प्रकारे लसीकरण करतो, जेणेकरून माझ्या फार्मवरच्या ज्या कोंबड्या आहेत तर त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. जरी माझ्या फार्मवरती आजार आला तर त्या कोंबड्या त्यांच्याशी फाईट करू शकतात किंवा त्यांना त्या आजाराला दाद देणार नाहीत, कारण त्यांना मी प्रॉपर असं लसीकरण केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या फार्मवरती लसीकरण करून घ्या, कारण कोंबडी आजारी पडल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती खूप खर्च करावा लागतो आणि त्यामुळे आपला नफा खूपच कमी येतो. तुम्हाला या सर्व गोष्टीनंतर समजलं असेल की ह्या जर दोन गोष्टी केल्या तर फार्मवरती आजार येणारच नाहीत आणि आपला फार्म रोगमुक्त ठेवण्यासाठी किती सोपे पर्याय आहेत ते.
आताच तुम्हाला सांगितलेलं आतापर्यंतच्या सर्व गोष्टी होत्या तर ते मी माझ्या फार्मवरती फॉलो करतोच. ह्यामुळं काय झालं की माझ्या फार्मवरती जे उत्पादन आहे तर ते क्वालिटीचं निघायला लागले, क्वालिटीचं निघाले. पण ह्यानंतर सुद्धा मला एक प्रॉब्लेम आला होता, तर तो म्हणजे की माझा हा क्वालिटीचा माल आहे तर तो ग्राहकापर्यंत कसा पोहोचवायचा. हा जो मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तो मी कसा केला हेच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.